आज मुंबईमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला होता. काल रात्रीपासून मुंबईत ठिकठिकाणी पाऊस पडतोय. काल मोठ्या संख्येनं आलेल्या मराठा आंदोलकांनी मिळेल तिथं आसरा घेतला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या प्लॅटफॉर्मवर झोपलेले सुद्धा आंदोलक पाहायला मिळाले. या सगळ्याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी नंदकिशोर गावडे यांनी. आपण पाहूया.
मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण आहे ते आजपासून खरं तर सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळतात. आज मोठ्या संख्येनं महाराष्ट्रभरातून ठिकठिकाणाहून जे मराठा आंदोलक असतील किंवा मनोज जरांगे समर्थक असतील ते मुंबईत दाखल झालेले होते. खरं तर आज सर्वत्र पाऊस पडतो, त्यामुळे आझाद मैदानात सुद्धा जर पाहायला गेलं तर फार ठिकाणी चिखलाचं जे साम्राज्य आहे ते निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जे महाराष्ट्रभरातून विदर्भ मराठवाड्यातून जे आंदोलक आलेले होते त्या आंदोलकांनी जिथं मिळेल तिथेच आसरा घ्यायला सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आहे आणि या टर्मिनलचे एकूण 14 प्लॅटफॉर्म आहेत. शिवाय समोरची काही पॅसेजचा भाग आहे. या संपूर्ण पॅसेजवरती आता या संपूर्ण जे मराठा आंदोलक आहेत किंवा मराठा जरांगे समर्थक आहेत त्यांनी एकंदरीत जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आसरा घेतलेला आपल्याला पाहायला मिळतं. हा संपूर्ण प्लॅटफॉर्मचा परिसर आहे आणि याच ठिकाणी जर पाहायला गेलं तर हे संपूर्ण जे मराठा आंदोलक आहे ते मिळेल त्या जागेवरती मिळेल त्या ठिकाणी आपला अंथरूण पांघरून चटई काय असलेलं जे सोबत आणलेलं होतं तेच घेऊन एकंदरीत जर पाहायला गेलं तर जो आसरा आहे तो घेत असलेला आपल्याला पाहायला मिळतं. सकाळी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सुद्धा मोठा जो ताफा होता किंवा त्यांचे समर्थक होते ते त्यांच्यासोबत सुद्धा आलेले आपल्याला पाहायला मिळत होते. आणि आज संध्याकाळची वेळ आहे, आझाद मैदानात झोपण्यासाठी व्यवस्थित जागा नसल्यामुळे ज्या ठिकाणी जागा उपलब्ध होते त्या ठिकाणी हे संपूर्ण आंदोलक आहेत तो आसरा घेत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. स्नेहल सोबत नंदकिशोर गावडे, Pudhari News, मुंबई. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला एक दिवसाची परवानगी मिळालेली होती. पुन्हा एक दिवसाची जी परवानगी आहे ती वाढवून देण्यात आलेली आहेत. मात्र जर पाहायला गेलं तर आज पाऊस मुंबईत ठिकठिकाणी पडलेला होता. आझाद मैदानातही काही पावसाचं साम्राज्य होतं. त्यामुळे जे मराठा आंदोलक महाराष्ट्रभरातून विदर्भ मराठवाड्यातून आलेले होते ते वेगवेगळ्या ठिकाणी आसरा घेत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. कुठून आलात तुम्ही?
आम्ही बीड जिल्हा गेवराई तालुक्यातून आलो, उमापूर गाव आहे आमचं.
आता सध्या मुंबईत पाऊस आहे, BMC कडून वेगवेगळी तयारी सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळत होती. तुमची आता आजच्या राहण्याची सोय कशी, तुमचं जेवण कसं झालं?
आमची इथं राहण्याची सोय नाही, जेवायला बी काही नाही आम्हाला. आम्ही आमच्या घरून आणलं तेवढं खात होतो, याच्या पलीकडे काहीच नाही. सरकारने आमची काहीच व्यवस्था केली नाही. जर सरकारने आमच्या मान्य मागण्या नाही केल्या तर उद्या आम्ही एसट्या बंद करू, रेल्वे सगळं बंद करून टाकू.
राहिलेले हॉटेल सुद्धा बंद केलेत. आम्हाला जेवणाची सुविधा होते पण राहिलेले हॉटेल सुद्धा आमचे बंद केलेत. आम्हाला चहाला सुद्धा एक हॉटेल उघड ठेवण्यात ते. आता आम्ही कसं राहायचं? आता 2-3 दिवस आम्ही आमच्या शिदोऱ्या ज्या आपल्या भाकरी तुकड्या आम्ही तेवढंच खाणार आहेत आणि जोपर्यंत दादा म्हणते तोवर आम्ही इथं ठिय्या मानून थांबणार तिथं. बाकी आम्हाला
नाही. वेगवेगळे खरं तर अटी शर्ती आहेत, त्याच्यानुसार या ज्या मान्यता आहेत दिवसांच्या त्या मिळत असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. जरांगे सुद्धा कुठेतरी आवाहन करतायत की शांततेने संपूर्ण करायचंय. आपण
मराठी शांततेतच ना, कुठं काही आहे का शांततेतच मराठी, पण ज्यावेळेस दादाची तब्येत खराब होईल त्यावेळेस महाराष्ट्र पेटलेला दिसेल.
तोपर्यंत मराठा शांत आहे.
नक्कीच एकंदरीत जर पाहायला गेलं तर जोपर्यंत जरांगे पाटील यांची तब्येत ठीक आहे तोपर्यंत आम्ही शांत राहू, त्यानंतर आमचा संयम जो आहे तो सुटेल असं एकंदरीत जे मत आहे ते या ठिकाणी आलेले व्यक्त करत असलेले आंदोलक व्यक्त करत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ न्यूज स्नेहल सोबत नंदकिशोर गावडे, Pudhari News, मुंबई.